नक्षलग्रस्त Gadchiroli मतदारसंघात बड्या राजकीय नेत्यांची सभा असली की इथली सुरक्षा यंत्रणा अधिक सतर्क असते. सभेच्या ठिकाणी जादा बंदोबस्त ठेवण्याबरोबर व्हीआयपींच्या गाड्या ज्या रस्त्यांना जाणार असतात त्या रस्त्यांची पाहणी केली जाते. नक्षलवाद्यांनी रस्त्यात भुसुरुंग पेरून ठेवले आहेत का ते तपासलं जातं. थोड्याच वेळात या ठिकाणी भाजपाध्यक्ष अमित शहांची सभा आहे. याच संदर्भात Gadchiroli तून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
Gadchiroli लोकसभा मतदारसंघातील निवडणूक पार पाडणं हे पोलीस प्रशासनासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असतं, कारण या ठिकाणी नक्षलांची भीती असते. नक्षलग्रस्त जिल्हा असलेल्या Gadchiroli मध्ये त्यामुळेच निवडणूक काळामध्ये सर्व यंत्रणा सज्ज असतात. कुठल्याही बड्या राजकीय नेत्याची सभा असेल तर पोलीस यंत्रणेला अधिक सतर्कता बाळगावी लागते. आपण बघितलं आज Gadchiroli मध्ये अमित शहा यांची सभा आहे आणि अमित शहांच्या सभेसाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी जिल्हा पोलिसांबरोबरच सी आर पी एफ असेल, राज्य राखीव पोलीस बल असेल, त्याचबरोबर नक्षल विरोधी पथक असेल, हे या ठिकाणी तैनात केलं जातं. आणि व्ही I P movement असेल, ज्या रस्त्याने बडे नेते प्रवास करणार आहेत तो रस्ता पूर्णपणे पिंजून काढला जातो. त्या ठिकाणी भूसुरुंग पेरलेले आहेत का नक्षलवाद्यांनी त्याची तपासणी केली जाते आणि पूर्ण दिवसभर ही सभा सुरू होण्याच्या आधी ही सगळी पोलीस यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली असते. विदर्भातल्या कडक उन्हामध्ये ही पोलीस यंत्रणा आपल्याला या ठिकाणी सुसज्ज असलेली दिसते आणि अनेक व्ही I P नेत्यांच्या सभा या ठिकाणी घेणं हे पोलीस प्रशासनासाठी जिकरीचं काम असतं, कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो सुरक्षेचा. त्यामुळेच बघतोय आपण की Gadchiroli मधला प्रचार आणि निवडणूक ही इतर जिल्ह्यांपेक्षा वेगळी असते. इथे दिसते ते आपल्याला पावलोपावली सुरक्षा आणि सज्ज असलेले पोलीस, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन आणि सी आर पी एफ, त्याचबरोबर पोलिसांच्या मदतीला असणाऱ्या विविध तुकड्या. ब्युरो जर्नलिस्ट संदेश बायकरसह दीपक बातुसे, झी चोवीस तास, Gadchiroli.